आजच्या स्पर्धात्मक जीवनशैलीमध्ये मानसिक ताण, झोप न येणे, भीती वाटणे यासारखे मानसिक विकार वाढतायत. या समस्यांवरती मात करण्यासाठी मेडिटेशन हाच एक उपाय आहे. मन शांत, तन शांत आणि विचार शांत ठेवण्यासाठी ध्यान हा सर्वोत्तम मार्ग आहे. आनंदी, तणावमुक्त जीवन जगण्यासाठी ध्यान करायला हवं, असं प्रतिपादन ब्रह्मकुमारीच्या सरिताबेन राठी यांनी केलंय. सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीनं पहिल्या जागतिक ध्यान दिनानिमित्त सरिताबेन राठी यांच्या मेडिटेशन सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. सूर्यदत्तच्या बावधन प्रांगणामधील बन्सीरत्न सभागृहामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया तसेच सहयोगी अध्यक्षा स्नेहल नवलखा, संचालक प्रशांत पितालिया, सूर्यदत्तचे सर्व प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ब्रह्मकुमारी केंद्राच्या माध्यमामधनं समाजामध्ये शांतता आणि तणावमुक्त जीवन प्रस्थापित होण्यासाठी कार्यरत असलेल्या सरिताबेन राठी यांना सूर्य भारत ग्लोबल पीस अवॉर्ड दोन हजार चोवीस आणि भगवान महावीर यांचे मंगल मुद्रेतील शिल्प देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच भगवान महावीर मेडिटेशन सेंटरचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेडिटेशन करत मनशांतीचा संदेश आत्मसात केला. प्रशांत पितालिया यांनी याप्रसंगी सूत्रसंचालन केलंय, तर स्नेहल नवलखा यांनी आभार मानलेत.
है। जितने भी लोग जिन्होंने अपने जीवन में सफलता पाई है, सिर्फ सफलता नहीं पाई है, वो सफलता के टॉप शिखर को मेंटेन किया है, वो सारे रोज अपने लिए मेडिटेशन करते हैं, सारे वर्ल्ड के लिए दुआ मांगते हैं। तो आप भी मास्टर सूर्य हो। आप सिर्फ सूर्यदत्ता में लर्न नहीं कर रहे हो, आपके सर सिर्फ सूर्य नहीं है। इस सूर्यदत्ता में पढ़ने वाला हर स्टूडेंट मास्टर सूर्य है। तो हे मास्टर सूर्य, रोज आपको अपना प्रकाश फैलाना है मेडिटेशन के द्वारा। तो सारी दुनिया में अगर आप ये सुंदर शांति की किरणें फैलाएंगे तो आपकी शक्ति, आपकी जो सारी गुण और विशेषता सारे वर्ल्ड में फैलती जाएंगे। इन्हीं शुभकामनाओं के साथ आने वाला ट्वेंटी ट्वेंटी फाइव आपके लिए बहुत अद्भुत हो, बहुत मिराकल्स वाला हो और बहुत ही ज़्यादा आपको सफलता देने वाला हो। यही शुभकामनाएं ब्रह्मा कुमारी विद्यालय की तरफ से। ओम शांति and thank you, thank you, thank you so much.
Amol उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.